बोट आहे का? जाऊ दे. तर नमस्कार, राम राम. आणि ब्लॉग्स ऑर्डर झालाय. तर बोट जर पाठी घेतोय, पावसाळा आता बंद करतोय. तिन्ही बोट आपल्या बंद झाल्या. आपण जागेवर लावतो म्हणजे तर जाईल. आपली ही बोट आहे, जाल त्याचं आपण काढून घेतलेला आहे, त्या बोटला ठेवलेला आहे. आणि आता आपण बोट टाकतो ना, पूर्णपणे हा धबधबा थोडी खाली आहे इकडं मस्त की. तर आता आम्ही बोट पाठी घेतोय. हे बघा, ह्या खाडीमध्ये आपली होती बोट, ही आपली अजून बोट आहे आणि हे दुसरी बोट आहे. तर पुढे आपण बोट ना त्यातला घेतोय तिकडे वाली. आणि हा दादा आपला बसतोय की, आणि आपल्या आकाश नाक होता बोट काढतायत. आता बघूया, आता बोट फिरते बघा. बाकीचे बोट पाळायचं बघ, आता त्या पण आता लावतोय. अशा प्रकारे आपण इथं आपली आपली बोट घेतले बोट बघा, अशी बोट लावून घेतली आहे. हे पूर्ण आपला हे बांध आहे हा, त्या बांधाचे पण पुन्हा बोट आपण लावून घेतले आहे. साईड साईडून बोटचं बोट लागलेली आहे बघा एकदम भारीमध्ये.